नमस्कार, मी तेजल खिल्लारे. LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचे मनापासून स्वागत.
म्हटलं आहे की याच्यामध्ये कसलाही धोका नाही आहे, सगळ्या इंजिनियरने याच्यामध्ये कबुली दिलेली आहे. तेव्हा जेव्हा आणि सुधीरच्या म्हणण्यावरती मी विश्वास ठेवलेला आहे, सात बाराचा प्रश्न आहे ते सुधीरच्या म्हणण्यावरती विश्वास ठेवला आहे. पण जेव्हा रोष जास्त होत चाललेला आहे, आम्हाला एन I T कडून परत एकदा लेखी हमी पाहिजे.
नाही, त्या दिवशी तुम्ही तो व्हिडिओ सुद्धा दाखवला ना, ऑडिओ वेगळा दाखवला, तो सुधीर फुलझेलेंचा तो व्हिडिओ दाखवला की डेव्हलपमेंट होत आहे म्हणून, आणि तुम्ही स्वतः बोलले त्या संदर्भात.
बघा बघा मी काय नाही, डेव्हलपमेंट होत आहे ना बिलकुल, पण प्रश्न एक वेळा दोनादे साहेब, डेव्हलपमेंट हा होतच आहे, विकास होतच आहे, इथे विकासाला कुठे विरोध नाही आहे, फक्त अंडरग्राऊंड कन्स्ट्रक्शनला विरोध होत आहे. विकास होणारच, आम्ही करणारच, विरोध फक्त अंडरग्राऊंड वाला होत आहे.
गवई साहेब, अध्यक्ष महोदय तुमच्या आहे, बरोबर आहे.
हा,
शेवटी हा विषय तुम्हाला सोडवावा लागेल ना.
आम्ही पत्र लिहिलंय ना साहेब, पत्र दिलंय ना तुम्हाला.
तुम्हाला अंडरग्राऊंड पाहिजे म्हणजे तुम्हाला त्या संदर्भात विचार काय, अध्यक्ष महोदय ऐकत नाही, विषय कसा सॉल्व्ह होणार?
हा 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 आम्हाला आंदोलन करावं लागेल भंतेच्या विरुद्ध.
गवई साहेब, गवई साहेब, हे जे नोटीस आहे तुम्हाला मिळाली ते कोणत्या सभेसाठी नोटीस मिळाली?
हा, एक मिनिट.
किंवा हे जे ते दोन तारखे सहा दोन दोन हजार चोवीस म्हणतात, या कशा संदर्भात तुम्हाला
हा, तो आम्हाला त्यांनी एक पत्राचा एक नमुना दाखवला आहे. अशा प्रकारचे अनेक पत्र आहेत. फक्त आपण आज एक बाब समजून घ्या की आमचे अधिकार काढले गेलेले आहेत. आपण इथे आपण इथे वादविवाद करत नाहीये.
नाही, तुम्ही त्याच मुद्द्यावर आले तर तेच विचारून राहिलो तुम्हाला, तुमचे अधिकार कधी काढले आणि कशामुळे काढले?
जे हे बघा, या माझ्यापूर्वी डॉक्टर सुधीर फुलझेले हे सचिव होते. डॉक्टर सुधीर फुलझेले यांनी राजीनामा दिल्यानंतर मला सचिवपद प्राप्त झालं. सुरुवातीचे तीन चार दिवस भंते माझ्यासोबत व्यवस्थित वागले. त्याच्यानंतर त्यांनी सांगितलं की मी तुम्हाला सचिव मानत नाही, माझ्याकडे मेजॉरिटी आहे आणि आजही जर काही त्रुटी असतील, त्यांना वाटत असेल की बाबा हा याच्याकडे मेजॉरिटी नाही, तर परत ते पत्र लिहून परत निवडणुका घेऊ शकतात. आज त्यांनी चॅरिटी कमिशनरची मदत घेतलेली आहे, त्याच्यामध्ये त्यांनी अर्ज दाखल केलेला आहे. माझ्या सचिव पदाबद्दल त्यांनी तिथे तक्रार केलेली आहे. चालली आहे लढाई.
आता स्मारक समितीचे खरे सचिव कोण?
आता
का चॅरिटीमध्ये हा वाद सुरू आहे?
चॅरिटी भाग चॅरिटीमध्ये हा वाद तर सुरू आहेच ना.
तुम्ही अधिकृत आहेत का सचिव?
आहेत का मला माहिती
बघा, मी आम्ही मी सचिव लिहितो आणि भंते सचिव
नाही, अधिकृत अधिकृत चॅरिटीमध्ये परिशिष्ट अ आणि ब मध्ये त्याला तुम्ही तुम्ही लीगल सचिव समितीचे आहेत की नाही?
तो चाललाय वाद इतका. आम्ही आम्ही चेंज रिपोर्ट टाकलेला आहे, चेंज रिपोर्टला आणि चेंज रिपोर्टला भंतेने विरोध केलेला आहे.
अर्ज झालं नाही. तुमचं हे सचिव म्हणून जे वावरतात समाजात, हे योग्य आहे का लीगली?
हा आता जे कारण की या या यापूर्वी सुद्धा एकदा मेजॉरिटीने सचिवपद लिहिलं, एकदा मेजॉरिटीने सचिवपद एकदा नेमलं तर त्याप्रमाणे सगळे सचिव करत होते. आदरणीय सुधीर फुलझेले सुद्धा चॅरिटीनी परवानगी देण्याच्या पूर्वीच लिहित होते. त्या प्रकारे आम्ही चाललो आहे.
तर आता जे पार्किंगचा विवाद सुरू आहे, तुमचं नेमकं मत काय आहे?
हा,
विरोधात आहात?
आम्ही आम्ही विरोधात.
बरं, मग आता जेव्हा आपण सचिव सांगत आहात की सचिव आहे किंवा जे मेजॉरिटी सचिव आहात, तर त्याच्या आधीपर्यंत तुम्ही आता हा वाद यायच्या आधीपर्यंत तुम्ही का चेक नाही केलं की पार्किंग का दिलं?
तुमचे अधिकारच बदललेले आहेत.
त्याच्यावर तुम्ही विचार का नाही केला की पार्किंग का दिलं? आता जेव्हा वाद झाला तर तुम्ही येऊन का सांगत आहात की पार्किंगच्या विरोधात आहोत?
हे बघा, मी मी तुम्हाला पहिले सांगितलं आहे की समाजाच्या भावनेसोबत जावं लागतं. आज जर आम्हाला मुद्दा समजून घ्या, आपल्याला इथे वाद आणि विवाद करायचा नाही आहे. मुद्दा आहे भावनेचा. टेक्निकल गोष्टी आनंदजी डेकाटे साहेब, रवी साहेब, संत म्हणजे पत्रकार परिषद घेण्याचं मुख्य कारण मी सांगतोय, मुख्य कारण मी सांगतोय की टेक्निकल गोष्टी वेगळ्या आहेत आणि भावनात्मक वेगळ्या आहेत. उद्या टेक्निकल टेक्निकल टेक्निकली तज्ञांनी सांगितलं की या अंडरग्राऊंड पार्किंगमुळे स्तूपाला धोका धोका होणार नाही, तज्ञांनी सांगितलं बौद्ध वृक्षाला तोटा तोटा होणार नाही, त्यांच्या भावना जर वेगळ्या असतील तर मग आम्हाला थोडी भावनेचा विचार करावा लागेल, टेक्निकल पॉईंटचा विचार करता येणार नाही.
जनतेच्या भावना ह्या सुद्धा आहे साहेब. आमच्या व्हिडिओमध्ये लोकांनी म्हटलं की आमची जशी दीक्षाभूमी आहे आम्हाला तशीच पाहिजे, आम्हाला विकास
मग ठीक आहे ना.
पण दोनशे करा नाही पाहिजे.
नको पाहिजे. तर मग ही भावना तुम्ही मान्य करा काय? तो दोनशे करोडचा विकास होत आहे तो तुम्ही रद्द कराल काय मग?
आप हे बघा, हा
आणि समाज भावनात्मक दृष्टीकोन चाललं पाहिजे की तार्किक दृष्टीकोन पण चांगलं पाहिजे.
जर समाजाच्या जर तुम्ही सगळे भावना दीक्षाभूमीचा
आम्ही
समाजाला भावनात्मक दृष्टिकोन दिला पाहिजे की तार्किक पण असले पाहिजे.
कसा होणार?
बाबांनी सांगितलं ते
बघा त्याच्यामध्ये मध्यम मार्ग काढावा लागेल. एक एक मिनिट,
की हे फक्त राजकारण हे फक्त राजकारणासाठी तुम्ही या गोष्टी करत आहात, हे लोकांच्या भावना आहेत म्हणून आम्ही याचं समर्थन करतोय.
आम्ही राजकारण
टेक्निकल विषय जे असेल बौद्ध वृक्षाला जे काही होणार धोका होणार नाही तरी आम्ही त्या लोकांच्या भावना आहे म्हणून आम्ही समर्थन करू.
आहे इथे
राजकारणाचा विषय आहे का तुमच्यासाठी?
आमच्या राजकारणाचा बिलकुल विषय नाही आहे. मध्यम मार्ग काढू. हे म्हणतात की पैसा वापस जाणार काय, तुम्ही म्हणता की भावना विचार करा, कारण मध्यम मार्ग काढू की आम्ही जी प्रगती आहे तो विकास ठेवू. प्रॉब्लेम कुठे येतोय? अंडरग्राऊंड पार्किंगचा येतोय.
गवई साहेब, गवई नाही नाही गवई साहेब, तुमच्या मुद्दा झाला.
अंडरग्राऊंड, एक मिनिट मला कंप्लीट करू द्या.
गोष्ट अशी नाही, तुम्ही फक्त फुलझेलेवर नाही बोलू शकत. तुम्ही अगोदरपासून सदस्य आहात आणि एक सन्मान्य सदस्य, तुम्हाला पूर्ण घडामोड माहिती आहे त्याच्यातल्या. सरकारी सरकार
लपलं काही नाही तुमचं
हे बघा,
असं नाही करू शकत तुम्ही की त्याच्यातलं काय झालं आम्हाला माहित नाही म्हणून. आणि मी त्यांनी म्हटलं म्हणून सांगितलं असंही नाही बोलू शकत. तुम्ही सदस्य अगोदरपासून आहात आणि तुम्हाला सर्व काही माहिती आहे.
आम्ही आहोत, आम्ही सगळे सदस्य आहोत. हे बघा, आम्ही आम्ही सगळे सदस्य आहोत. आम्ही तुम्हाला परत तोच मुद्दा सांगतोय आणि परत तुम्ही तोच मुद्दा घेत आहे की टेक्निकली हे सगळं काही साऊंड आहे ते सांगतायत ना, पण भावनात्मक समाज भावनात्मक समाजाला ते नको आहे.
समाजाला सांगा ना सर, जे खरं गोष्टी आहे ते तुम्ही येऊन विरोध करता समाजाला काय जे गोष्टी चुकीच्या आहे, दुष्प्रचार होत आहे त्याला तुम्ही क्लिअर पाहिजे.
आम्ही प्रयत्न कर हे बघा, आम्ही आम्ही
तुम्ही म्हणताय ते दुष्प्रचार तुम्ही त्याच्यावर समर्थन करताय.
आम्ही हे बघा
पंचवीस लोक म्हणजे समाज नाही.
पन्नास लोक उभे होतात तिथे, तुम्ही भावना करणार.
पाच पंचवीस लोक म्हणजे समाज नाही होत.
हे बघा हे बघा तुम्ही
तुम्ही समाजाला दिशाभूल करायसाठी आहे का?
समाज खूप मोठा आहे आपला.
ठीक आहे, ठीक आहे, तुम्ही पत्रकार लोक आहात, आम्ही आम्ही इथे सामाजिक लोक आहोत. इथे एका बाजूचे सुद्धा विचाराचे लोक राहतील, एका बाजूचे सुद्धा विचाराचे लोक राहतील. इतकी सोपी गोष्ट नाही आहे. कारण की म्हणजे आज जर कोणी एखाद्याने व्हॉट्सअप वरती की ही गोष्ट किंवा एखाद्या पत्रकाराने सुद्धा मला सांगितलं कशाला की काही गोष्टी अंडरग्राऊंडच्या फेवरमध्ये पत्रकारांनी निघाली निघाली की लगेच ट्रोल होऊ लागले. सोपं नाही आहे. म्हणजे एखाद्या काही पत्रकार इथे बसले आहेत, एखाद्या पत्रकाराने पॉझिटिव्ह जर लिहिलं की अंडरग्राऊंड पार्किंगची गरज आहे, लगेच ट्रोल झालं.
समाजाचा विरोध तुम्हाला झेलायचा नाही म्हणून तुम्ही पार्किंगच्या समर्थनात उभे आहे का?
बिलकुल असं म्हटलं तर नाही नाही हे बघा
पत्रकार जर पत्रकार ट्रोल होत आहे ते एक्सेप्ट करतात ना, ते विरोधात ते चालले आहे त्यांना नवीन न्याय उभा करण्यासाठी.
बिल हे बघा
फक्त जर ट्रोल नाही झालं पाहिजे म्हणून कमिटी जी आहे ते विरोधात नाही, विरोधात आहे का पार्किंगच्या?
आम्हाला आम्हाला सगळ्यात पहिले.
संपत्ती आहे, हे वाचवणे प्रत्येक नागरिकांचा अधिकार आणि कर्तव्य आहे. मग यांना आपले अधिकार आणि कर्तव्य समजत नाही का? निव्वळ भाषणं देणं समजतात लोकांकडून हे घेऊन धम्मदान घेऊन. मोठमोठे I S अधिकारी आहेत तिथे रिटायर झालेले, I P S अधिकारी आहेत, एस डी ओ आहे. मग यांना हे हे कायदेशीर भाषा समजली नाही का रेवणीची? एक तलाठीला जर एवढं समजू शकते तर त्यांना समजलं नाही का? हे काय चुपचाप आहेत? यांनी काय दीक्षाभूमीच्या नावाने आतापर्यंत सातबारा बघितलं नाही, नावानं सुद्धा माहीत नाही लेंड्रा गावामध्ये दीक्षाभूमी आहे म्हणून. त्या दीक्षाभूमीचे सर्वे नंबर काय माहीत नाही. मला शोधून काढावं लागलं आज पूर्ण पुस्तकामध्ये आणि एवढं सांगावं लागलं. म्हणजे चंद्रपूरच्या माणसाला विनोद खोब्रागडेला जर एवढं दिसू शकते, नागपूरच्या लोकांना काय दिसत नाही? आताही काही ते व्हॉट्सअप फेसबुकच्या माध्यमातून जे काही प्रतिक्रिया देतात ते त्यांची एकच प्रतिक्रिया आहे, ते पार्किंग. अरे तुमच्या नावानंच मालकी नाही दीक्षाभूमी, पार्किंगचं काय घेऊन बसलेले? पहिले नावाने करा दीक्षाभूमी, त्याच्यानंतर ते जेवढे बावीस एकर आहे तेवढे बावीस एकर तुमच्या नावाने हे करू द्या, ॲटोमॅटिक पार्किंग हटते. तुमच्या नावाने दीक्षाभूमी आज नावाने नाही तर पार्किंगचं काय घेऊन बसलेले आहे? आणि कशाला पाहिजे पार्किंग तिथे? काही लोक पुन्हा विरोध तिथे दोन पा विरोध चालला, एकाला पार्किंग पार्किंग पाहिजे नाही, एकाला पार्किंग नाही. तिथं लोकांना उभे राहायला जागा भेटत नाही, पार्किंग कशाला पाहिजे तिथे? म्हणजे दोन ते तीन एकरमध्ये पार्किंग आहे, तिथं बुकांचा स्टॉल असते. लोक खेड्यापाड्यातून आज कुठून कुठून देश विदेशातून येतात, पुस्तकं घेऊन जातात, ज्ञान मिळवतात. पार्किंगपासून काय ज्ञान मिळणार आहे का? तिथला कोणतरी एक राहील त्याला पैसे भेटेल पार्किंगचे, समाजाला काय भेटणार आहे? आणि हा काय चालू आहे प्रकार? त्या माझी या व्हिडिओच्या माध्यमातून मागणी आहे की या दीक्षाभूमीसाठी देश विदेशातून जेवढा काही फंड आलेला आहे आतापर्यंत त्या याची सुद्धा एस आय टी बसवून, सी बी आय बसवून, ए सी बी मार्फत, ई डी मार्फत चौकशी झाली पाहिजे. यांच्या प्रॉपर्ट्या कशा वाढल्या या स्मारक समितीच्या पदाधिकाऱ्यांच्या, याची सुद्धा इन्क्वायरी झाली पाहिजे. दीक्षाभूमीच्या नावाने भकास करून टाकला आहे दीक्षाभूमीला, एवढे मोठे उद्ध्वस्त हे करून टाकलेलं आहे. हा काय प्रकार चालू आहे?
तुम्हाला सौंदर्यकरण करायचे आहे तर त्या देश विदेशातून झाडं आणायला पाहिजे, तिथं स्टाईल लावायला पाहिजे, ते गेट आहे मोठमोठे गेट बनवायला पाहिजे, तोरण गेट, चारी गेट. तुम्ही इथं हे करू शकता, वॉल कंपाऊंड चांगली सुशोभीकरण करू शकत होते. गड्डाच खोदणे तुम्हाला आवश्यक होता का? म्हणजे पाठीमागे त्या कॉलेज बनवून त्या दीक्षाभूमीच्या दिसत दिसू नये अशी भूमिका करून टाकल्या. समोर आता तुम्ही पार्किंग करून दोन मजली पार्किंग करून समोरचा भाग दिसू नये हे तुम्ही आता प्रकरण करत आहे. म्हणजे हे काय प्रकार आहे? आज दीक्षाभूमी दुरून आम्ही कुठूनही पाहिलं गाडीमधून तरी त्याच्या स्तूप दिसल्याबरोबर अरे आम्ही पुराभराने सांगतो हे दीक्षाभूमी आहे आणि तुम्ही असे विद्रुपीकरण करत आहे. हा प्रश्न समाजाने विचारायला नाही पाहिजे. माझी या व्हिडिओच्या माध्यमातून मागणी आहे तमाम बौद्ध बांधवांना की तुम्ही जन आंदोलन करा, परंतु जन आंदोलन करण्यापूर्वी आपण बाबासाहेबांचे लेकराव कायद्याचे पालन करणारे आहे, त्यामुळे कायदा हातात घेऊ नका. सर्वप्रथम तुम्ही आपल्या पोलीस स्टेशनला तक्रारी द्या यांच्या आरोपीच्या नावाने मी जे आरोपी दिलेले आहे यांच्यामध्ये सर्व. त्यानंतर महसूल प्रशासन, पोलीस प्रशासन, ज्या ज्या जिल्ह्यामध्ये जिल्हाधिकारी महोदय आहेत, तहसीलदार आहेत, त्यांना तुम्ही निवेदन द्या. नागपूरची मंडळी आहे तर त्यांना कमिशनरला निवेदन द्या, बाकी अदर ठिकाणचे कमिशनर जे आहेत त्यांना द्या आणि त्यांना वॉर्निंग द्या. सात दिवसामध्ये हे तुम्ही दीक्षाभूमी नावाने करा, हे कारण सर्व तमाम करोडो करोडो बौद्ध बांधवांचीच नाही तर सर्व समाजाची ती एक आस्था आहे, आस्थाभूमी आहे, धम्मभूमी आहे, क्रांतीभूमी आहे, ऊर्जाभूमी आहे, प्रेरणाभूमी आहे आणि ते वाचवणे तुमचे आमच्या सगळ्यांचं कर्तव्य असल्यामुळे हे सर्व या व्हिडिओच्या माध्यमातून जे काही आता संभ्रम निर्माण झालेले आहे आणि कालच्या पत्रकार परिषदेमध्ये गवई साहेबांनी स्पष्ट सांगितलं की सातबाऱ्याबद्दल मला माहीत नाही, सुधीरला माहीत असेल आणि सुधीरलाही काही माहिती नाही आणि त्यांनी समाजापुढे येऊन सांगत नाही, कारण हे ऑन रेकॉर्ड आहे. डिजिटल सातबारे सर्व मी आज यांचे पैसे भरून मी काढलेले आहे, त्यामुळे मी हे सर्व अधिकारवाणीने बोलत आहे, सांगत आहे. कोणाला काही पुन्हा काही डाऊट याबाबत असेल तर संभ्रम निर्माण न करता किंवा चुकीची माहिती समाजापर्यंत न जाऊ देता त्यांनी मला एनी टाईम फोन करावे. अठ्ठ्याण्णव पन्नास अडतीस चोवीस सव्वीस हा माझा नंबर आहे. दुसरा नंबर आहे त्र्याऐंशी दोनशे चौऱ्याण्णव तेवीस दोनशे एकसष्ट हा नंबर आहे. तुम्ही कधीही मला फोन करू शकता या डॉक्युमेंटच्या बाबत. आणि तुम्ही हे तिथल्या महसूल अधिकारी, भूमापन अधिकारी यांना निवेदन द्या, विनंती करा, पोलीस प्रशासनाला तक्रारी करा आणि सात दिवसात त्यांनी ऐकलं नाही तर मग जन आंदोलन करा. आणि एवढं जन आंदोलन मोठं करायचं की सरकारला सडो की पडो करून सुटलं पाहिजे आणि तात्काळ त्यांनी ॲक्शन घेतलं पाहिजे दीक्षाभूमी नावाने ती मालकी हक्क करण्याची. एवढंच मी आज व्हिडिओच्या माध्यमातून मी माझे प्रसारित करत आहे दोन शब्द, कारण हे जे व्हॉट्सअप फेसबुकवर जे काही चालू आहे आता, म्हणजे ज्यांना याच्यात सातबारा आणि आखी पत्रिका याच्यातला फरक कळत नाही, सातबारा कशाला म्हणतात हे माहीत नाही, असेही काही लोक व्हॉट्सअप ट्विट करत आहेत.
आणि हे करतायत. त्याच्यामुळे आता हे सगळ्याकडे मोबाईल हे ते असल्यामुळे तो त्यांच्या अधिकार आहे, त्यांनी काय करावं. पण समाजाचं काम आहे की ते वाचावे, पाहावे आणि नंतर मग त्यांच्यावर अंमलबजावणी करावे की सत्यता काय आहे. नसेल त्यांना माहीत तर जाणून घ्यावे सत्यता आणि तरच मग समाजापुढे त्यांनी मांडावे. एवढंच मी आज आश्वा म्हणजे एक माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून तमाम आंबेडकरी समाजाला आणि इतर समाजाला सुद्धा सांगत आहे. कारण संभ्रमामध्ये राहू नये आणि कोणत्याही खोट्या याला बळी पडू नये. कारण अनेक पोर्टलवर आज वेबसाईटवर पोर्टल आहे, त्याच्यामध्ये अनेक चुकीच्या माहिती देत आहेत. आणि त्यांना मी आता काल जेव्हा दीक्षाभूमीला जाऊन आलो आणि माहिती घेतली असता समाजसुद्धा त्यांच्यावर बिघडलेला आहे की अशी चुकीची माहिती का देत आहेत म्हणून, म्हणजे मीडियासुद्धा. त्यामुळे समा समाजापर्यंत कुठलाही भ्रम राहू नये आणि भ्रम निर्माण होऊ नये. त्यामुळे या दीक्षी दीक्षाभूमीबद्दल जेवढा काही मी इतिहास काढलेला आहे त्यांच्या पूर्ण सर्वे नंबरसह, तर हा एवढा इतिहास एकाही व्यक्तीपाशी नाही आहे. महाराष्ट्राच्या नागपूरच्या मंडळीकडे सुद्धा नाही आहे. मेमोरियल सोसायटीचे जे मेंबर आहे त्यांच्याकडे सुद्धा एकही नाही आहे डॉक्युमेंट. म्हणून ते टुकटुक टुकटुक फक्त पाहत असतात आणि एकही एवढ्या दोन वेळा तीन वेळा झाल्या पत्रकार परिषद कुठेच त्यांनी एव्हिडन्स माझ्यासह असे सांगत नाही आहेत. त्यामुळे तुम हे सर्व मी दस्तावेज पुराव्यासह अधिकारवाणीने बोलत असतो, कारण मी पहिले करत असतो आणि नंतरच बोलत असतो. त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण महाराष्ट्रात नाही तर अख्ख्या भारतामध्ये प्रसारित करावे आणि तिथल्या प्रशासनाला जाब विचारावे. Thank you. Jai.
LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलला तुम्ही लाईक नसेल केलं तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.